सर्वात प्रथम सर्वांना नमस्कार मित्राहो. मित्राहो, ह्या पा तुम्हाला सांगतो मी, दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या आणि मुलं काय मामा मामीच्या गावाला सुट्ट्यामध्ये फिरायला गेले, बरोबर आहे. आणि खूप त्यानं गावाकडे जाऊन मामा मामीच्या एन्जॉय केला, बरोबर आहे की नाही हो? तर तुम्हाला सांगतो मित्र हो, त्यानं इतका आनंद घेतला तिकडं, फटाके फोडले, काही गोडधोड खाल्लं त्यानं, हा बरोबर. परंतु आता शाळा उघडली मित्रांनो आणि एन्जॉय खूप पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आणि आता शाळा उघडल्यामुळं आता काही मुलं आहे ना शाळा जायला जीवार करतात. तर माझं हेच विनंती आहे त्यांना की बाबा हो, आता शाळा उघड्या, तुम्ही जीवार वगैरे करू नका, शाळेत जा. कारण काय मित्रा हो, याच्यामध्ये काही पाले लोक पण त्यांच्याकडे ना दुर्लक्ष करू राहिले की बाबा शाळा उघडून आता 2-3 दिवस झाले आणि आमचे मुलं जातील. पण हे असं करून चालणार नाही. कारण हे काय मित्र, बाबासाहेब म्हटले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी पिन तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, बाबासाहेबाचे 3 शब्द ध्यानात ठेवायचे. सर्वात प्रथम शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि जिवार करू नका. आता मी माझ्या 2 शब्दात सांगितले, दादा तुम्हाला त्यांच्या गीतामध्ये सांगतील, फक्त तुम्ही ध्यान धरून ते ऐका. दादा बोला.
शिका मुलांनो हो, अरे शिका मुलांनो, शिका मुलींनो, शिक्षण तुम्ही घ्यावे. शिक्षण घेण्या शाळेमध्ये रोजच तुम्ही यावे रे यावे. आई वडिलाचे नाव मोठे करावे रे तुम्ही, आई वडिलाचे नाव मोठे करावे.
आई वडिलांचे नाव मोठे करावे,
घेऊन शिक्षण जर का तुम्ही जर झाले रे मोठे, जीवनात कधी तुमच्या येणार नाही काटे.
नार नाही तोटे
जीवनात कधी तुमच्या येणार नाही काटे. सावित्री फुलेचे हो, सावित्री फुलेचे तुम्ही मुलींनो कष्ट आठवावे रे वावे.
वावे हवे.
आई वडिलाचे नाव मोठे करावे रे तुम्ही, आई वडिलाचे नाव मोठे करावे. लढले शिवबा रयतेसाठी, होते मावळे त्यांच्या पाठी. लढले शिवबा रयतेसाठी, होते मावळे त्यांच्या पाठी. शूरवीर जन्माला माता जिजाऊच्या पोटी. शूरवीर जन्माला माता जिजाऊच्या पोटी. जय भवानी हो, अरे जय भवानी जय शिवाजी गर्वाने म्हणावे म्हणावे, आई वडिलाचे नाव मोठे करावे रे तुम्ही, आई वडिलाचे नाव मोठे करावे.
वा.
होती गरिबी अपार पण शिक्षण केले फार, होती गरिबी अपार पण शिक्षण केले फार, वर्ग बाहेर बसून शिकले हो आंबेडकर, घटनेचे शिल्पकार झाले हो आंबेडकर. अरे आदर्श त्यांचा हो, अरे आदर्श त्यांचा तुम्ही घ्यावा, त्यांच्यासारखे व्हावे रे व्हावे, आई वडिलाचे नाव मोठे करावे रे तुम्ही, आई वडिलाचे नाव मोठे करावे.
खरंच दादा, एक नंबर गोड.
एकच मिनिट.
हा, बोला बोला, काही विषय नाही दादा, बोला.
व्हावे विद्वान तुम्ही मोठे, शिखर ही पडावे छोटे.
वा.
व्हावे विद्वान तुम्ही मोठे, शिखर ही पडावे छोटे. अरे नाही जगात देव कोठे, नका पूजू दगड गोटे. अरे नाही जगात देव कोठे, नका पूजू दगड गोटे. सल्ला फुकटचा हो, अरे सल्ला फुकटचा देत आहे राजू सात दिवे रे दिवे.
आई वडिलाचे नाव मोठे करावे.
तुम्ही,
आई वडिलाचे नाव मोठे करावे.
सप्रेम जय भीम.
जय भीम क्रांतिकारी, जय भीम तुम्हाला सगळ्यांना. वा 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 वा. हेच मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आमच्या बंधूचं गाणं? आणि त्याने त्याच्या दोन शब्दात सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि गुरगुरल्याशिवाय कोणीच राहणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना सर्वात प्रथम सप्रेम जय भीम, कडक आणि निळा भडक. ओके.